मेहकर तालुका काँग्रेस महाविकास आघाडी केल्यामुळं काय होतं, जे अशक्य आहे ते मेहकरमध्ये आम्ही शक्य करून दाखवलं. आणि त्याचं उदाहरण म्हणजे या ठिकाणी बसलेले आमदार सिद्धार्थजी खरात साहेब. जर आघाडी नसती तर आम्हाला अजूनही किती वर्ष आमदार भेटले नसते. महाविकास आघाडी झाली म्हणून आम्हाला मेहकरमध्ये 35-40 वर्षाचं सत्तेचं फळ भोगायला भेटत आहे. महाविकास आघाडी झाली नाही, जिल्हा परिषद नगर परिषदा जर आपल्या ताब्यात राहिल्या नाही तर आपण उपभोगलेलं आहे, आपण मोठे आहात, त्रास भोगल्याशिवाय दुसरं काही पदरात नाही. म्हणून म्हणतोय की महाविकास आघाडी ही आपली इच्छा आहे, आमची इच्छा आहे, पण काही सुपारी घेतलेल्या लोकांना वाटतंय की आघाडी फुटावी, त्या अशा लोकांना बाजूला करा, पण आघाडी ठेवा. आणि